आज जगभरामधनं भारतीय युवा मोर्चा या संघटनेतर्फे ई व्ही एम हटाव देश बचाव, संविधान बचाव, लोकशाही बचाव हे जे आंदोलन सुरू आहे, आज हे आंदोलन खोपोली शहरामध्ये देखील छेडण्यात आलं. इंडिया विकास आघाडीचे सर्वच कार्यकर्ते, सर्वच पदाधिकारी, सर्वच नेते आज या आंदोलनामध्ये सामील झालेले आहेत. खरोखर या देशामध्ये आज संपूर्ण देशाच्या गावागावातनं, गल्ली गल्लीतनं आज हा आंदोलन जे आहे हे यशस्वीपणे पार पाडण्यात यावं, कारण ही आज या देशाची गरज झालेली आहे. कारण ई व्ही एम मशीन ही एक अशी मशीन आहे ज्याच्या आधारावरती या वोटिंगमध्ये अनेक घोटाळे करून सत्ताधारी सत्तेमध्ये बसलेले आहेत आणि याच सत्तेचा माज करत आज त्यांनी विकासाचे नुसते पोकळ डोंगर उभे केलेले आहेत. कुठे आहे तो विकास? आजही जर तुम्ही बघाल तर हायवेच्या किनारी फुटलेल्या पाईपलाईनवरती लोकं आपली धुणी भांडी करतात. आज लोकांना मूलभूत गरजा ज्या म्हणतो आपण, मूलभूत सुविधा म्हणतो, रस्ते असतील, लाईट असतील, पाणी असतील, याचा अभाव आज अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. बेरोजगारी आवासून उभी आहे. महाराष्ट्रातमधनंच नव्हे तर देशातनं अनेक कारखाने आता या लोकप्रतिनिधींच्या जाचाला कंटाळून स्थलांतरित व्हायला लागलेले आहेत. एक वेळ अशी आली, परवाच्या दिवशी खालापूर तालुक्यामध्ये कामगार नेते दिलीप जगताप यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की या महाराष्ट्रामधले कारखाने कुठेतरी वाचवले पाहिजेत, कारण या आमदारांच्या आणि खासदारांच्या दादागिरीला कंटाळून आता हे कारखानदार जे आहेत ते दुसऱ्या राष्ट्रामध्ये स्थलांतरित व्हायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे बेरोजगारी वाढायला लागलेली आहे. सातत्यानं एखादा आमदार निवडून आला की तो त्या कंपन्यांमधली सगळ्यात पहिले ते युनियन जे ते बदली करून त्या जागी आपली युनियन बसवतोय. अशी जी पद्धतीची दादागिरी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये चाललेली आहे ही फक्त या ई व्ही एम मशीनच्या जोरावरती चाललेली आहे. आज भाजपा जे म्हणतंय का चारशे प्लस, हे चारशे प्लस हे त्यांनी केलेल्या कामाच्या जीवावरती नाही म्हणत आहे, तर ह्या ई व्ही एम मशीनच्या जोरावरती भाजपा कॉन्फिडन्सने सांगताय की चारशे प्लस. आणि म्हणूनच आता कुठेतरी जनतेतनं पुन्हा एकदा इन्कलाब जिंदाबादचे नारे यायला लागलेले आहेत. कुठेतरी ह्या प्रशासनाच्या विरुद्ध पुन्हा एकदा इन्कलाब व्हायला पाहिजे. जो भाजपा म्हणतोय चारशे प्लस, तो फक्त या ई व्ही एम मशीनच्या जोरावरती म्हणतोय चारशे प्लस. आज आपण ज्या खोपोली शहरामध्ये आंदोलन करत आहोत त्या खोपोली शहरातली जर परिस्थिती तुम्ही पाहत असाल ते खोपोली शहरातले सोन्यासारखे बनवलेले सात कोटी खर्च करून रूप बनवलेले रस्ते आज पुन्हा एकदा खोदायला घेतलेले आहेत. कशासाठी घेतलेले? तर जनतेच्या विकासासाठी नाही, यातनं विकास फक्त यांचा होणार आहे. स्वतःचे खिसे भरण्यासाठी अशी मोठी मोठी कामं काढली जात आहेत, फक्त ती या सत्तेच्या जोरावरती. आणि म्हणूनच मित्रांनो कुठेतरी आता हे सत्ता परिवर्तन जे आहे ते व्हायला पाहिजे, आवश्यक आहे. आणि त्यासाठी मतदान जे आहे ते बॅलेट पत्रिकेवरतीच झालं पाहिजे. आणि हीच घोषणा आज आणि हीच माग इथनं केली जात आहे की मतदान जे बॅलेट पेपरवरती झालं पाहिजे, त्यासाठीच हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. आणि या संदर्भातच आता आपण बोलणार आहोत. सगळ्यात पहिले आपण बोलतोय कैलास गायकवाड यांशी. तर कैलास भाऊ, आज हे जे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे, आपण इंडिया महाविकास आघाडीचे सगळेच नेते इथे मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत, तर हा जो भ्रष्टाचार ई व्ही एम मशीनच्या बाबतीत चाललेला आहे याबद्दल आपण काय सांगाल?
ह्या ई व्ही एमबद्दल पूर्ण भारताभर या देशाच्या दिल्लीच्या तख्तावर देखील विरोध झाला दाखवण्यात आलेला आहे. या बॅले ई व्ही एम मशीनमध्ये कशाप्रकारे गडबड होते हे तेथील लोकांना दाखवून दिलेलं आहे, तरी देखील हे सरकार ऐकायला तयार नाही आहे. आणि आज जे बोल तुम्ही जे बोललात की चारशे पार हे ई व्ही एम मशीनच्या जोरावरती हे भा सरकार करत आहे, तरी हे ई व्ही एम मशीन या देशातून हटवली पाहिजे, हे सर्वांनी नागरिकांना समजून घेतलं पाहिजे. बस.
रवी रोकडे साहेब, आपण काय बोला?
देशावरती बी जे पी सरकारने हुकुमशाही करण्याचा प्रयत्न ह्या ई व्ही एम मशीनद्वारे करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे या ठिकाणी जे ताकदीने बोलतात की आपके बार चारसो सत्तर पार, चारसो पार, हे सर्व ई व्ही एम मशीनच्या जोरावरती चाललेलं आहे. लोकांच्या मनामध्ये बी जे पी सरकारच्या विरोधात तीव्र नाराजी आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही सर्व नागरिकांना विनंती करतोय की आपण या ई व्ही एम मशीन हटाव देश बचाव, ई व्ही एम हटाव संविधान बचाव आणि मोदी हटाव देश बचाव असा नारा देऊन ह्या मोहिमेत आपण सर्वांनी सहभागी होऊन आणि देश वाचवण्याचं आपण सर्वांनी या ठिकाणी काम करावं. धन्यवाद.
आज या आंदोलनाची प्रमुख भूमिका ज्यांनी निभावलेली आणि हे आंदोलन ज्यांनी खोपोली शहरामध्ये करण्याचं ठरवलं ते आमचे भालेराव सर, भालेराव सरांशी आपण बोलणार आहोत.
धन्यवाद परब साहेब. गेले पंधरा वर्ष झाले ह्या ई एमच्या संदर्भामध्ये जसं सुब्रमण्यम स्वामींनी सुप्रीम कोर्टामध्ये केस केली होती आणि त्याच वेळेला त्या सुप्रीम कोर्टाने निकाल दिला होता की ही ई एम जी मशीन आहे ती जगातल्या सर्व देशांनी नाकारली आहे आणि ह्या देशामध्ये आणल्यानंतर ह्या देशा ह्या मशीनच्या संदर्भामध्ये अनेक गोष्टीचा तपास सॉफ्टवेअर तपासलं गेलं आणि त्याच्यामध्ये ही प्रामाणिक आणि पारदर्शक निवडणुका होत नाही म्हणून राष्ट्रीय अध्यक्ष मिश्राम साहेब यांनी देशभर आंदोलन सुरू केलं आणि अडोतीस पक्षाच्या प्रमुखांना त्यावेळेला राज ठाकरे, शरद पवार आणि अनेक सगळे मंडळी तिथे दिल्लीला जमली होती आणि निवडणूक आयोगाला हे पत्र दिलं गेलं होतं की ई एमच्या ऐवजी बॅलेट पेपर आणा आणलं गेलं पाहिजे. त्याच वेळेला सुप्रीम कोर्टामध्ये जोडलं गेलं, पण होतं काय की ज्यावेळेला का काउंटिंग होते त्यावेळी व्ही व्ही पॅटची काउंटिंग होत नाही, त्या मशीनची काउंटिंग होते, त्यामुळे मशीनमध्ये घोटाळा होते. वाराणसीमध्ये सिद्ध झालेलं आहे, वाराणसीला दहा लाख मतं होती तर साडे अकरा लाख मतं निघाली. आणि आता पंजाबमध्ये पण एक घटना घडली की अशा अनेक देशभरमध्ये बिहारमध्ये ज्यावेळेला इलेक्शन झालं त्यावेळेला लोकं म्हटले अरे आम्ही ह्याला मत दिलं नाही, हे लोकं आले कसे. तर आता पुन्हा एकदा एकतीस तारखेला याचं आंदोलन झालं तर जर इलेक्शन कमिशन हटलं नाही, आपलं इलेक्शन कमिशनने या ई एमला बॅन नाही केले तर देशभर संविधानिक मार्गाने आंदोलन केलं जाईल. प्रत्येक बूथवर याच्यावर या ई एमच्या विरोधामध्ये संविधानिक पद्धतीने आंदोलन केलं जाईल आणि याला आपल्या भारतातली सर्व लोकांनी, सर्व बहुजन समाजाच्या पक्षांनी साथ सहयोग द्यावा, एवढं बोलून मी माझं मन व्यक्त करतो. धन्यवाद.
आता आपण बोलणार आहोत काँग्रेसचे काँग्रेस खोपोली शहर काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस सागर जाधव. सागर जाधव, आपण काय सांगाल आजच्या आंदोलनासंदर्भात?
ई व्ही एम हटाव आणि देश बचाव हा नारा काँग्रेसनी आधीच सुरू केला आहे आणि आता प्रत्येक देशभरातून त्याला सपोर्ट होत आहे. आणि प्रत्येक नागरिकाचं हे कर्तव्य आहे, जर त्याला देशाची लोकशाही वाचवायची असेल आणि हे संविधान वाचवायचं असेल तर तुम्हाला ई व्ही एम हटाव आणि बी जे पी हटाव हा नारा पकडलाच पाहिजे. आज देशात जी हुकुमशाही चालू आहे त्या हुकुमशाहीच्या विरोधात आज प्रत्येक जनतेला, प्रत्येक युवाला पुढे येऊन नुसती ई व्ही एम नाही तर बी जे पी हटाव आणि लोकशाही बचाव आणि संविधान बचाव या आंदोलनात सामील झालं पाहिजे. आणि प्रत्येक नागरिकांनी ई व्ही एम हटावण्यासाठी हा मोर्चा प्रत्येक घरातून निघाला पाहिजे आणि पूर्ण देशभरातून निघाला पाहिजे. त्याशिवाय निवडणूक आयोगाला जाग येणार नाही आणि जोपर्यंत निवडणूक आयोगाला जाग येत नाही तोपर्यंत हे मोर्चे असेच काढले पाहिजेत. आणि काँग्रेसच्या वतीने या आंदोलनाला पूर्णपणे सपोर्ट करतो आम्ही आणि हा आंदोलन असंच चालू राहील जोपर्यंत निवडणूक आयोग आम्हाला न्याय देणार नाही. जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
माझ्यासारख्या सुज्ञ नागरिकाच्या, समजदार नागरिकांचं असं मत आहे, विज्ञानवादी विवेकवादी वृत्तीच्या लोकांचं असं मत आहे, ज्या राष्ट्रांनी जर्मनीनी, जपाननी हे ईव्हीएम मशीन काढलं त्यांनी देखील ते देखील त्यांच्याकडे वापरत नाहीत. आपण नुकतंच बघितलं की चंद्रयानवर इथून कंट्रोल होतो, तर माणसं चार उभी राहिली ईव्हीएमच्या पुढे तर काय ब्लॉक करू शकत नाही त्याला. एवढं साधं सोपं असताना ह्या ईव्हीएमच्या जोरावर हे इलेक्शन जिंकतायत, तर हे पूर्णपणे बंद झालं पाहिजे.
आज या देशात भ्रष्टाचार शिगेला पोहोचला आहे.
हे जे कोणी करतायत ही प्रवृत्ती घाणेरडी आहे. मला कोणाची नाव घेण्याची आवश्यकता वाटत नाही, नाव घेऊन मला त्यांना मोठं करायचं नाहीये.
या देशात जातीपातीचे राजकारण करून जनतेत आपापसात धार्मिक तेढ निर्माण करण्यात.
या प्रवृत्तीला मिटवलं पाहिजे आणि त्यासाठी सर्व जनतेने साथ दिली पाहिजे. आभारी आहे.